त्या आलूला राखण बस, कोणी खाईल हा तुझा आलू. काय कुठे आहे आलू? आलू कुठे? बटाटा कुठे? ते आहे, हां ते आहे, तुझ्यासाठीच ठेवलं आहे. आता मंडळी बघा, मी खाय म्हणल्याशिवाय खात नाही बरं का ती. तिला सांगितलं आहे तिथं राखण बस म्हणून. कसं व्हायलं तोंड लय आवडते. आज आंघोळ केली बरं का आमच्या जीवनं. बघा किती छान दिसायले, गोरं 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 मस्त. हां, खाय म्हणल्याशिवाय खाणार नाही ती. ती आदल्या खूप आज्ञात वागती है ना बाळा. खाय म्हणल्याशिवाय नाही खात ना. खाऊ का विचारायले? खायचं खायचं तुला? आलू खायचा? नाकानं वास गेले. आलू कुठे? आलू कुठे? जाऊ दे, त्या शेराला देऊन टाकते आलू. माऊ कुठे? माऊ हां बाहेर आहे माऊ, तिकडे बाहेर माऊ. माऊ खाईन तुझा आलू. हां माऊ खाईन. नाही खात. आली का बघ बरं, आली का माऊ बघ बरं. माऊ खाईन तुझा आलू. चल खाय आता, खाय आलू खाय मा, खाय घे, खाय ते, खाय खाय हे हे खाय खाय, तुझंच आहे, खाय घे. हां धर खाय. खाय म्हणल्याशिवाय खात नाही. कवाची बसली आहे. माझं बब्या लय हुशार आहे मा, लय हुशार आहे बाबा माझा. किती छान बसलाय मांडी घालून आलू खायसाठी. सगळं खाय. हां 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 झाला. इकडं बघ बाबड्या. हा संपला आता, संपला. चल चल उठ उठ आता, उठ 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 आता. हां चल ये इकडं, चल उठ उठ. माऊ कुठं गेल्या बघ आता. चल संपला आता, संपला. कचरा आहे तिथं. झालं. आज आंघोळ केली बघा, गोरी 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 दिसायली मस्त. चल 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 झालं मा. इकडं बघ, धर आलू. हां जा आता, जा तिकडे जाऊन बसा, जा जा. चला बाय बाय. आता जेवायला द्यायचे. चला.